जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेशा. तर आज आपण चाललो आहे भिवंडीमध्ये. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच महाराष्ट्रात श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं भव्य मंदिर असं भिवंडी इथे उभारण्यात आलेलं आहे. त्याची जी बांधणी होती ती 2017पासून चालू होती आणि 17 मार्च रोजी लोकांना हा मंदिर लोकार्पण केलेलं आहे. तर त्याचं दर्शन आपल्याला घ्यायला तिकडे जायचं आहे. कुठे आहे ते आपल्याला बघायचं आहे. आपण मॅप लावूनच इकडे जाणार. तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्हाला कसं जवळ पडेल, रूट कसं यायचं, टायमिंग वगैरे काय ते मी तुम्हाला पूर्णच पुढे सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा. तुम्ही बघत आहे Sudhir with Jyoti vlogs आणि सर्वांनी एकदा बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आहे ना बाईक घेऊन आलेलो आहे आणि हे बघा इकडनं असा रस्ता आहे, हा खूप आतून आतून रस्ता येतो आणि हा जो आहे ना हा एंट्रन्स आहे. इकडनं पण 2 ते 3 किलोमीटर आतमध्ये आहे. तर आता आपल्याला इकडनं जायचं आहे आतमध्ये. हे बघा हा जो मंदिर आहे ना हा शिवरायांचं मंदिर आहे ना, हे खूप आतमध्ये आहे, खूप म्हणजे खूपच आतमध्ये आहे, मेन रोड मेन हायवे पासून. तर तुम्ही इथे येणार आहे ना तर स्वतःचा व्हेकल घेऊन या आणि शक्य होईल तेवढा ना लवकर निघा, कारण का मी मुंबईवरून निघालो होतो, मला इथे पोचायला 3, 3.25, 3.5 तास लागले. आतून येऊन पण इकडे शोधायला लागतं आणि खूप आहे ना एकदम खडबडी खडबडी रस्ता आहे हा, अजून डेव्हलप नाही झाला आहे. तर सरकारची एक विनंती आहे की सरकारने हा रस्ता जो आहे ना हा सुधारावा की ज्याकरून येणारे आहे तिथे त्यांना इझिली यायला भेटेल.
हे बघा, असे रस्ते आहेत इथे, थोडे खडबडी आहेत आणि गावाचे रस्ते कसे असतात माहिती आहे ना, तर व्यवस्थित जा इकडनं. असं सरळच रस्ता आहे हा, पण जरा सांभाळून इकडे तिकडे नका जाऊ, नाही तर चुका होईल. चला, आता आपण आहे ना इथे गावातून रस्त्यातून आलोय, मेन एंट्री आपण केलेली आहे. आणि हा बघा इथे हेलिपॅड आहे हा. जेव्हा ओपनिंग झाली होती ना, हा लोकार्पण केला होता, तेव्हा माननीय मुख्यमंत्री श्री फडणवीसजी साहेब आणि श्री एकनाथजी शिंदे आणि अजित पवार हे सगळे आले होते. आणि समोरच मंदिर आहे, आता तिकडे आपल्याला जायचं आहे. हा रोड सरळ तिकडे जातो. आता आपण तिकडनं जाऊन जवळून दर्शन घेऊया. तर मंडळी, आपण आहे ना पोहोचलो आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिराच्या इथे. आणि सर्वात पहिला जाणून घ्या की तुम्हाला इथे यायचं आहे कसं आहे. सगळ्यात मेन तर तुमचा पहिला व्हेकल असेल ना कोणता, टू व्हीलर फोर व्हीलर ते आणेल तर एकदम बेस्ट आहे. आणि जर तुम्हाला इकडे यायचं झालं तर जवळचं रेल्वे स्टेशन आहे भिवंडी, पण भिवंडीवरनं पण आहे ना कमीत कमी 15 ते 17 किलोमीटर दूर आहे, खूप आतमध्ये आहे, रिक्षा येते तिकडनं. तर त्या हिशोबाने तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटतं तसं तुम्ही या. आता मी तुम्हाला दाखवतो मंदिर आणि आजूबाजूचा परिसर. हे बघा, आपण इकडनं आलो होतो आणि 2-3 दिवसापूर्वी इकडे सगळा हा सोहळा इथे आहे ना झालेला आहे, तिथे ओपनिंग जेव्हा होती तेव्हा. आणि इकडे आहे ना पार्किंग वगैरे आहे, टू व्हीलर फोर व्हीलर. आता सध्या तरी काही चार्जेस नाही. आणि आपल्या समोरच आहे बघा भव्य असा श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ. हे बघा केवढा भव्य आहे हा. आणि जसं आपण समोर पहिला बघणार ना, इथे आहे ना मोठा शिव आहे, शिव भगवान आहे इथे. तर आपण ते बघूया आणि पुढे निघूया.
ओम नमः शिवाय. हो का, मस्त शिव आहे इथे. आता पुढे जाऊया आणि समोरच पुढे जाणार ना तर हा जो गेट आहे ना, हा बघितल्यावर असं वाटतं की रायगडाचाच गेट आहे की काय. हा एकदम हुबेहूब आणि हुबेहूब ही किल्ल्याची प्रतिमा, जसं मंदिर बांधलं आहे ना, हे असं वाटतं की खरंच इथे रायगड किल्ला असावा. श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ, शिवक्षेत्र, मराडेपाडा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे, महाराष्ट्र. आणि हा याचा मोठा असा भव्य प्रवेशद्वार आणि प्रवेशद्वाराच्या बाजूला बघणार ना तुम्ही इथे हत्ती आहेत आणि घोडे आहेत, पहारेदार आहेत. आणि या साईडला पण तेच आहेत, घोडे, हत्ती, पहारेदार मस्त असे. आणि खूप मस्त असा एंट्रन्स आहे हा. आणि हा एंट्रन्स आपल्याला आतमध्ये करायचा आहे. चला आता आतमध्ये जाऊया आपण. येण्या जाण्यासाठी एकदम बरोबर असं गेट ठेवलेलं आहे. इकडनं आपल्याला आतमध्ये जायचं आहे, इकडनं बाहेर जायचं आहे. नियमांचे जे पालन आहे ते तुम्ही करा. आणि आपण जसं एंट्री करू ना आतमध्ये, ओ हो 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 हो, भव्य असं श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, एक नंबर, समोरच एकदम. आणि हा आजूबाजूचा परिसर आणि या साईडला पण बघा. आणि इथे वरती जायला पण आहे ना असे बुरुज बांधले ते बघा साईडला, जसे किल्ल्याला असतात ना. आणि तिकडनं हा पूर्ण एक्सप्लोअर करू शकतो आपण. आणि हे बाजूला आहेत ते दीपस्तंभ आहेत दोन. आणि ह्या ज्या तोफा आहेत ना, हे बघा, ह्या खऱ्या तोफा आहेत हा, हे ओरिजिनल जे तोफा बोलतात ना, खऱ्या शिवकालीन ज्या होत्या ह्या ओरिजिनल आहेत, असं नाही की बनवलेल्या आहेत. हे मिळालेल्या तोफा आहेत त्या काळच्या, ते इथे ठेवलेले आहेत हे बघा. आणि आता आहे ना आपण आतमध्ये जाऊया इकडे. चला आता आतमध्ये जाऊया आपण श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घ्यायला. आणि आतमध्ये आपण आतून पण आपण मंदिर बघूया. मंदिराच्या आतमध्ये आपण प्रवेश केलेला आहे आणि एवढी मस्त सजावट आहे ना या मंदिराची, हे बघा. आणि हे जे स्तंभ लावलेत ना हे पण मस्त नक्षीदार वगैरे आहेत. आणि वरती पण आहे ना झुंबर वगैरे लावले, नक्षीकाम केलेलं आहे. आणि इथे समोरच कुंड आहे गणपती बाप्पा इथे. आणि या बाजूला आई भवानी.
राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की धर्मज्ञान पंडित ज्ञान गोविंद सर्जारण धुरंधर धर्मवीर संभाजी महाराज की हर हर महादेव, हर हर महादेव.
चला, दर्शन तर केलं आपण. आता मंदिराच्या आहे ना त्या बाजूने पण तुम्ही खाली उतरू शकता आणि मंदिराच्या ह्या बाजूने पण खाली उतरून तुम्ही जे शिवरायांच्या जी जीवनावर त्यांची जीवनशैली कशी होती ते त्याचं पूर्ण इथे रेखाटनं इथे दिलेलं आहेत. ज्या भिंतींवर वगैरे दिलेलं आहे, त्यांची माहिती दिली आहे, ती बघू शकता. आणि आपण आता तीच बघायची आहे. चला, आता आपण दर्शन तर घेतलं आहे महाराजांचं आणि आता वरती जाऊया इथे आपण आणि वरून पाहणी करूया की कसं आहे मंदिर वगैरे. अशा पायऱ्या आहेत इथे वरती जायला. आणि जसं आपण वरती येणार ना, हे बघा, जे किल्ल्याला बुरुज असतात ना कोण्याला एकदम, हा कोणा म्हणजे बुरुज असतो, असे बुरुज आहे तिथे. आणि हा बघा, हा लांबच लांब टहणी करायला खूप मोठा असा स्पेस आहे. आणि हे बघा ना, ही बांधणी तर बघा किती मस्त वाटते वरून, हे बघा. आणि जो शिवकालीन जे गड किल्ले होते तसाच एकदम आहे. हे बघा, वरून बघितल्यावर व्ह्यू बघा किती छान वाटतो. समोरच तिकडे डोंगर आहेत, खुला स्पेस आहे इथे, हे बघा. आणि हा मंदिराचा परिसर हा वरून आपल्याला असा दिसतो, खूप मस्त असा.
तुम्हाला यायचं झालं नाही तर शक्यतो सकाळी लवकर या, या तर संध्याकाळी या, दुपारच्या वेळेला येऊ नका, खूप ऊन असतं आणि वरती इथे तुम्हाला बघायला पण नाही भेटणार, पाय खूप भाजतात, कारण का मंदिराच्या आवारात आहे ना चप्पल अलाउड नाही, चप्पल बाहेर काढायला लागते. तरी पण मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो, एक सबस्क्राईब तर यासाठी झाला पाहिजे आहे. पूर्ण माहिती मी तुम्हाला मंदिराची देतो आहे. चला आता आपण आहे ना इकडनं सुरुवात करूया. इथे आहे ना जे शिवरायांच्या महाराजांच्या जीवनशैली होती त्याच्यावर आधारीवर इथे सगळे माहिती लावलेली आहे आणि 3Dमध्ये इथे सगळे फोटो आहेत. हे बघा, छत्रपती शहाजीराव भोसले शिवाजी महाराजांचे हे वडील इथे. आणि त्याच्या पुढे बघणार ना आपण जिजाऊ महासाहेब, हे बघा असे सगळे इथे आहेत ना, हे 3Dमध्ये सगळं दाखवलेलं आहे. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता त्यावेळेचा हा फोटो आहे इथे. आणि त्याच्या खाली इथे आहे ना पूर्ण माहिती इथे दिलेली आहे. आणि हा बघणार ना, हा पूर्ण इथून तिथपर्यंत ही रेखाटनं दर्शवलेली आहेत. हे बघा इथे छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याची शपथ घेताना, त्यानंतर इथे आई भवानी आणि श्री छत्रपती महाराज तलवार देताना आहे तिथे. असं खूप काही ते या भिंतींवर त्यांच्या जीवनातले जे जीवनशैली होती ते सगळं इथे दाखवलेलं आहे. हे बघा, हे बघा साईडने असा दिसतो हा मंदिर. हे बघा खूप मोठा. इथे पुढे आला आहे ना, जसं शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा इकडे बाहेर काढला होता ते इथे दाखवलेलं आहे. आणि हे बघा इथे आपण पुढे येणार ना, हे बघा इथे शिवकालीन शस्त्र इथे ठेवलेले आहेत, पण इथे हात नका लावू. इथे तुम्ही बघणार ना, हे बघा जवळून मी तुम्हाला दाखवतो त्या काळची जी शस्त्र होती जी. इथे पण बघा कसं वाघाची नकल लावलेले ते शस्त्र आहे, पण ते नाही, हे दाखवलेलं आहे फक्त इथे. इथे बघणार पुढे इथे पण शस्त्र आहे ती.
त्यानंतर हे पुढे इथे पण आहे बघा, म्हणजे त्या काळी जी शस्त्र होती ती इथे दाखवलेली आहेत. आणि इथे काच लावलेली आहे, तर इथे कोणीही हात नका लावू, लांबून बघा इथे. आणि आपण आहे ना ठिकाणा चालू केलं होतं, बघा केवढा मोठा स्पेस आहे. आणि सेम स्पेस आहे बघा इथे पण आहेत. आणि इथे पण शिवाजी महाराजांच्या जीवनावर जे काय होतं ते दाखवलेलं आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल की छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय आरमाराचे जनक हे पण बोललं जात होते. हे बघा, जसं जसं आपण पुढे चाललोय ना, इथे पंखे वगैरे पण लावलेले आहेत, म्हणजे असं उन्हाचा त्रास काय नाही होणार आहे. आणि इथे बघा, शाहिस्ते खानाची जेव्हा नखं कापली होती, बोटं कापली होती, ते इथे दाखवलेलं आहे बघा. असं खूप काय इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर इथे दाखवलेलं आहे. आणि आता आपण आहे बरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या बॅक साईडला. हे बघा, मागून मंदिर असं दिसतं, मस्त एकदम. आता पुढे बघूया आपण. आणि खूप चालायला एकदम मस्त वाटतं, असं वाटतं की कोणत्या तरी रजवाड्यामध्ये आपण चाललोय. आणि पुढे पण आहे ना, तिथे समोर बघणार ना, तिथे पण शस्त्र ठेवलेले, ती शस्त्र पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे पण ती तिकडे अलग शस्त्र होते. आणि इथे बघा तलवार वगैरे आहे, ही तलवार आहेत. आणि हे जे आहेत ना, हे धनुष्यबाण आहेत. हे बघा, त्याच्या बाजूला इकडे बघणार, इथे पण तलवारी आहेत त्या सगळ्या खूप मोठ्या मोठ्या. आणि इथे ढाल आहे. आणि इथे हे अंगरक्षक कवच आहे, हे बघा, हे त्यावेळेचे. त्यानंतर इथे हे भाले आहेत, भाले आहे मोठे मोठे. हे बघा, ठिकाण आता आपण चालू केलं होतं. आणि इथे पण सर्व जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित आहे ते सर्व इथे दाखवलेलं आहे. आणि या बाजूला आपण आलो आहे मंदिराच्या साईडला. तर आपण इकडनं दर्शन करून बाहेर पण येतात आणि इकडे तुम्हाला बघायला पण भेटेल. आणि ते बघणार ना, हिरकणी माता जे होते ना, ते खूप मोठा बुरुज डोंगर उतरून खाली आले होते त्यांच्या मुलासाठी, ते पण इथे दाखवलेलं आहे. हे बघा, त्याच्या पुढे नाही बघा, कोंडाजी फर्जंद पन्हाळगड मोहीमचं इथे दाखवलेलं आहे बघा. जेव्हा शिवराज्याभिषेक सोहळा मिरवणूक होती ना, ते इथे दाखवलेलं आहे. आणि इथे बघा, शिवरायांचं जेव्हा दरबार भरला असावा तेव्हाच इथे दाखवलं गेलेलं आहे.
आणि इकडे बघणार ना, छत्रपती संभाजी महाराजांनी जेव्हा सिंहाचा जबडा फाडला होता ना तेव्हाच आहे. आणि पुढे महाराणी ताराबाई. हे बघा, तिकडनं आपण चालू केलं होतं, तिकडनं पूर्ण फिरून आपण आलेलो आहे. हे बघा इथपर्यंत. आणि हा मध्ये ना हा परिसर आहे, मस्त झाडं वगैरे लावून इथे हे. तर आता आपण आहे ना मंदिराच्या आतमध्ये आपल्या बरोबर आहेत संस्थेचे उपाध्यक्ष श्रीकांत सर आहेत आपल्याबरोबर.
श्रीकांत.
तर थोडी माहिती आपल्याला ते देतील मंदिराबद्दल. काय दादा, आम्हाला तुम्ही सांगू शकतात की कशी मंदिराची स्थापना वगैरे झाली?
2018मध्ये आम्ही मंदिराचं काम चालू केलं. मंदिराचे शिवक्रांती प्रतिष्ठानाचे अध्यक्ष डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांची संकल्पना होती की जे तरुण वर्ग आहे जो त्यांना छत्रपतींचे विचार त्यांच्या डोक्यात मस्तकात बसावे. त्यामुळे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराची उभारणी चालू केली 2018मध्ये. तर 2025मध्ये हा मंदिर आमचा पूर्ण झाला. आणि सर्व भाविकांना विनंती आहे की ह्या मंदिराच्या पावित्र्य जपण्यासाठी सर्वांनी शिस्तीचे पालन करावे, हीच विनंती. जय शिवराय.
जय शिवराय. आणि या मंडळाची बांधणी कधी चालू केली होती?
2018मध्ये मंदिराची बांधणी चालू केली, ते आता 2025पर्यंत मंदिराचं काम पूर्ण झालं.
हां. आणि मंदिराचा वेळ काय तुम्ही सांगू शकाल?
मंदिराचं वेळ आहे सकाळी 8 ते रात्री 10 वाजेपर्यंत मंदिर भाविकांसाठी खुलं राहील.
ऑल डे ना, म्हणजे सोमवार ते रविवार असं बंद नसतो.
ऑल डे, ऑल डे, सर्व दिवस हा मंदिर खुला राहील.
अच्छा, ठीक आहे. तर माहिती चांगली दिली त्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, मंडळींनो, आता आहे ना आपण छत्रपती शिवाजी महाराज मंदिर आपण पूर्ण फिरून झालेलं आहे, तुम्ही बघितलं आहे. आणि मंदिर कसं तुम्हाला वाटलं मला नक्की कळवा. आणि तुम्ही पण या, थोडा आतल्या साईडला आहे पण या जायला एकदम वाहनं वगैरे आहेत, रिक्षा वगैरे तुम्ही येऊ शकतात. तर आता आपण इथे व्हिडिओ एंड करतोय. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर एकदा सगळ्यांनी बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.